भुजबळांची उमेदवारी निश्चित झालेली होती, पण शिंदे गटाने त्या जागेवरील आपला दावा न सोडल्यामुळे मोठा वाद. दरम्यान लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर व गोडसेंना त्यांची उमेदवारी दिल्यानंतर भुजबळांचे पहिले विधान निवडणुकीत शरद पवार उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे. दुसरे विधान मला उमेदवारी नाकारल्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी आहे. यातच सरकारला मोठा धक्का बसला. महायुतीमध्ये छगन भुजबळ नाराज आहे. लवकरच विधानसभेपूर्वी मोठा निर्णय घेऊन भुजबळ परत शरद पवार गटात जाणार अशी धोक्याची घंटा भुजबळ यांनी अजित पवार व संपूर्ण महायुतीला दिली. त्यामुळेच मतदारांचा कौल बघता त्यांच्यामुळे अजून बरेच मोठे नेते हे महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत आहे. एकंदरीतच विविध राजकीय नेत्यांच्या बोलण्यातून हे स्पष्ट झालं. भाजपच्या वरिष्ठांकडून भुजबळ यांना राज्यसभा देऊन खुश करण्याचे प्रयत्न केले जाणार आहे. त्याआधीच भुजबळ मोठा निर्णय घेणार असं बोललं जातंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लोकसभेला बसलेला मतदारांचा फटका बघून बरेच मोठे नेते शरद पवार उद्धव ठाकरे गटात जाणार असल्याची चर्चा जोरात आहे. भुजबळांच्या पाठीमागे अजून कोणते मोठे नेते जाणार, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.